नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसंदर्भात. तर या योजनेअंतर्गत शिलाई मशीन करता 15,000 रुपये कसे मिळणार, व्यवसायासाठी 3 लाख रुपयाचे कर्ज कसे मिळणार, PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेसंदर्भात संपूर्ण A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. भारत सरकारने गेल्या काही वर्षात महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहे. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मोफत शिलाई मशीन योजना. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील गरीब आणि ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. शिलाई मशीनच्या माध्यमातून महिलांना घर बसल्या रोजगाराची संधी मिळते, ज्यामुळे त्या आपल्या कुटुंबाच्या उत्पन्नात भर घालू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण PM Vishwakarma शिलाई मशीनबद्दल संपूर्ण माहिती आणि त्याचे फायदे समजून घेणार आहोत. तर योजनेची पार्श्वभूमी पाहिली तर केंद्र सरकारने सुरू केलेली मोफत शिलाई मशीन योजना ही प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा एक भाग आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा ही भारत सरकारने कामगार कुटुंबासाठी सुरू केलेली एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील पारंपरिक व्यवसायाशी संबंधित कुटुंबांना आधुनिक तंत्रज्ञान आणि कौशल्यसह सुसज्ज करणे हा आहे. या योजनेअंतर्गत सरकार नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी कामगार कुटुंबियांना अत्यंत कमी व्याजदरात 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज देत आहे. मोफत शिलाई मशीन योजनेची वैशिष्ट्ये. आर्थिक मदत. या योजनेअंतर्गत शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी पात्र महिलांना सरकार 15,000 रुपयाची आर्थिक मदत देते. ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. लक्षित गट. ही योजना मुख्यतः गरीब आणि ग्रामीण भागातील महिलांसाठी आहे. त्यामुळे समाजातील दुर्बल घटकांना स्वयंरोजगाराची संधी मिळते. कौशल्य विकास. केवळ शिलाई मशीन देऊन सरकार थांबत नाही. या योजनेअंतर्गत महिलांना कौशल्य प्रशिक्षणही दिले जाते, जेणेकरून त्या या मशीनचा प्रभावीपणे वापर करू शकतील. स्वयंरोजगाराची संधी. या योजनेमुळे महिलांना घरबसल्या स्वतः छोटा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते. त्या कापड शिवणे, दुरुस्ती करणे यासारख्या कामामधून उत्पन्न मिळवू शकतात. सामाजिक सुरक्षा. या योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांना सरकारी योजनेत इतर फायदेही मिळू शकतात, जसे की विमा संरक्षण आणि पेन्शन इत्यादी. अर्ज करण्याची प्रक्रिया. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पुढील प्रमाणे आहे. ऑनलाईन अर्ज. इच्छुक महिलांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरावा. तर शिलाई मशीनचा अर्ज आपण CSC सेंटरवर जाऊन सुद्धा ऑनलाईन भरू शकता. आवश्यक कागदपत्रे. या अर्जासोबत आपले आधार कार्ड आणि बँक खाते असणे अत्यंत आवश्यक आहे. अर्जाची पडताळणी. सरकारी अधिकारी अर्जदाराच्या पात्रतेची पडताळणी करतात. निवड प्रक्रिया. पात्र अर्जदारांमधून लाभार्थीची निवड केली जाते. लाभार्थी यादी. निवड झालेल्या लाभार्थ्याची यादी सरकारी वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाते. लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया. जर आपण या योजनेसाठी अर्ज केला असेल आणि आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासू इच्छित असाल, तर आपल्याला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होम पेजवर लॉग इन बटनवर क्लिक करा. आपला युजर ID आणि पासवर्ड किंवा आधार क्रमांक वापरून लॉग इन करा.
अप्लिकेशन स्टेटस बटनावर क्लिक करा. लाभार्थी यादी बटनावर क्लिक करून सरकारने जारी केलेली यादी पहा. यादीत आपले नाव शोधा. मोफत शिलाई मशीन योजना ही केवळ एक सुरुवात आहे. भविष्यात या योजनेचा विस्तार करून अधिक महिलांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. याशिवाय शिलाईशी संबंधित इतर व्यवसायामध्येही महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या कौशल्याचा विकास करता येईल. उदाहरणार्थ fashion designing, embroidery, pattern making इत्यादी क्षेत्रामध्ये त्यांना प्रशिक्षित करून त्यांच्या रोजगाराची संधी वाढवता येईल. निकष: केंद्र सरकारची मोफत शिलाई योजना ही महिलांना सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे हजारो महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळाली आहे आणि ते आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनले आहे. मात्र या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांनी एकत्रित येऊन काम करण्याची अत्यंत गरज आहे. जागरूकता वाढवणे, प्रशिक्षण सुविधा सुधारणे आणि बाजारपेठ उपलब्ध करून देणे या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला विषय 24 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.